चार दिवस संततधार पाऊस राहणाऱ्या हवामान खात्याचा अंदाज. तर पुढील चार दिवस पाऊस अशाच पद्धतीनं सुरू राहणार असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या हवामान खात्याकडून ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना ऑरेंज तर काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. महाराष्ट्रात कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा या ठिकाणी दरवर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे.
अरबी समुद्राकडनं येणारे आर्द्रतायुक्त वारे यामुळं थंडरस्टॉर्म्स किंवा टॉल क्लाउड्स फॉर्म झाल्यानंतर थंडरस्टॉर्म्स बरोबरच विजे विजेच्या कडकडाटासह पावसाची नोंद आपल्याला झालेली दिसून येते. आणि नंतर आणि काल एक कमी दाबाचं क्षेत्र पूर्व मध्य अरबी समुद्रात तयार झाल्यामुळे मॉइश्चरचं प्रमाण पण कोकणाबरोबरच मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात वाढलेलं आहे आणि त्या कारणाने हा पाऊस आपल्याला मागील दोन ते तीन दिवसांमध्ये मध्ये आपल्याला दिसून येत आहे.
पुढील चार दिवस संततधार पाऊस असणार असल्याची माहिती समोर येते. हवामान खात्याकडून अंदाज वर्तवण्यात आलाय. पुढील चार दिवस पाऊस अशाच पद्धतीनं सुरू राहणार असल्याची माहिती देखील हवामान विभागानं वर्तव दिलेली आहे. त्याचबरोबर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांना हवामान खात्याकडून ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना ऑरेंज तर काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. महाराष्ट्रात कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा या ठिकाणी दरवर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे.